नमस्ते. मैत्रीबोधच्या परिवर्तनाच्या ह्या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक असा प्रश्न घेणार आहोत की हा प्रश्न खूप आध्यात्मिक व्यक्तींना कधी ना कधी बघायला मिळतो. हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे सुषमा शर्मा यांनी. त्यांचं असं म्हणणं आहे की ध्यान करत असताना, साधना करत असताना मन भटकतंय, मग ती साधना किंवा त्या साधनेचं फळ ईश्वरापर्यंत पोहोचतं का? त्यांच्यापर्यंत आमची साधना पोहोचते का? त्याच्यापासून आम्हाला काही प्रगती बघायला मिळते का? काही फळ आम्हाला प्राप्त होतं का? तर हा जो प्रश्न आहे ह्याच्याच बाबतीत आपण आज बोलणार आहोत. तर आम्ही इथे असं पाहतो की तुम्ही कोणतीही गोष्ट मनापासून करता, शुद्ध भाव त्याच्या मागे असतो, तर त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळतं. कोणतीही कर्म घ्या तुम्ही, तुमच्या ऑफिसातलं काम असू द्या किंवा परीक्षा असू द्या, अभ्यास असू द्या, एक मीटिंग असू द्या, कुठे तुम्हाला टॉक द्यायचा असेल, कुठेही काही काम करत असाल, जर तिकडे भाव असेल तर तुम्हाला त्याचा नक्कीच एक परिणाम बघायला मिळतो, एक फळ तुम्हाला प्राप्त होतं. तसंच साधना करत असताना भाव स्पष्ट असेल की मला हे प्राप्त करायचं आहे, तर नक्कीच तुम्हाला फळ मिळतं. आता दुसरा भाग ह्याच प्रश्नाचा असा आहे की मन स्थिर नाहीये, मन अस्थिर आहे, विचार पळतायत इकडून तिकडे, कधी उत्तरेकडे कधी दक्षिणेकडे, सगळ्याच दिशांमध्ये आपण कुठे ना कुठे हे विचार पळत आहेत. मग अशा वेळेस आम्ही कसं लक्ष केंद्रित करावं? तर आमचं असं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला एक क्रिया शिकवली होती, तुम्हाला आठवत असेल काही भागां अगोदर, श्वासांवर लक्ष देणे, श्वास पाहणे, ब्रेथ वॉच. आपण जेव्हा हे करतो रोज 5 ते 10 मिनिटे किंवा 15 मिनिटे हळूहळू सराव करत असताना, तर त्याचा तुम्हाला फार फरक तुमच्या आतमध्ये विचारांमध्ये बघायला मिळतो. फक्त श्वासांना पाहत राहणे. आपल्याकडे खूप प्रकारचे ध्यान क्रिया आहेत, पण त्या सगळ्या ध्यान क्रियांमध्ये सगळ्यात प्रभावशाली ध्यान असेल तर ते आहे श्वासांवरती लक्ष केंद्रित करणे. श्वास आपण घेतोय आणि सोडतोय, प्राणायाम नाही, फक्त श्वास पाहणे.
दुसरी गोष्ट इथे अशी आहे की मन अस्थिर आहे तर अशा वेळेस काय करावं? तर आम्ही तुम्हाला हे शिकवतो खास. आपण असं पाहिलं ना की विचार, मन ह्यांचा स्वभाव जो आहे, यांचा स्वभाव आहे चंचलता. एका जागेवर कधीच विचार राहत नाहीत. विचार सदैव पळत असतात इकडून तिकडून तिकडून इकडे. तर अशा वेळेस तुम्हाला काय बोध घ्यायचा असतो की विचार, मन चंचल आहे, तिथे तुम्ही काहीही हस्तक्षेप करू शकत नाही. तुम्हाला फक्त त्या विचारांना पाहायचं आहे की विचार येतात आणि जाऊ द्या, त्यांना काहीच तुम्हाला करायचं नाही. तर तुम्हाला जर स्थिरता हवी असेल, आंतरिक स्थिरता, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या विचारांना तुम्ही काहीच करू नका. ते येतील, जसे पाहुणे घरी येतात ते येतील आणि निघून जातील. दुसरं तुम्हाला काहीच करायचं नाहीये. ही दुसरी गोष्ट. आणि नंतर शेवटची गोष्ट अशी की तुम्ही असं समजा की हे विचारांचा प्रवाह जो आहे हा एक नदीप्रमाणेच आहे. जशी नदी वाहत आहे तसेच आपले विचारही वाहत आहेत. ह्या नदीचा अंत जो आहे, शेवट जो आहे, कुठे होतो? समुद्रात. नदीच शेवटी समुद्र होते. तसेच विचार, तुमच्या विचारांचं परिवर्तन कशात होतं शेवटी? विचारांच्या त्या प्रवाहाचा शेवट, अंत कुठे होतो? तर जिकडे शांती आहे, समुद्र जसं नदीसाठी आहे तसंच ती जी एक प्रचंड शांती आहे त्या शांतीच्या दिशेतर्फेच आपले विचार जात असतात. म्हणजे शांती कुठे आहे? तर तुमच्या गुरुजींजवळ. आपले जे आराध्य आहेत, ज्यांना पण तुम्ही मानता, ते सगळेच शांतीचे प्रतीक आहेत किंवा ते स्वतःच शांतीचा अनुभव करत आहेत. हे सगळे विचार आपले त्यांच्याच दिशेकडे जात असतात. तर तुम्ही जर पाहाल, तुमचे जे गुरु आहेत त्यांच्या चरणांजवळच शांती आहे. तर ह्या विचारांचं घर आपण असं म्हटलं तर ते विचारांचं घर तुमच्या गुरुजींचे चरणच आहेत. तर आपल्याला काय करायचं मग अशा वेळेस? आपल्या गुरुजींच्या चरणाजवळ ध्यान देणे, तिथे लक्ष केंद्रित करणे. चरण पादुका आपण त्यांना असं म्हणतो. तुम्ही तिकडे लक्ष केंद्रित केलं तर आपोआप शांतीचा अनुभव तुम्हाला मिळतो. कारण की सगळ्याच विचारांच्या प्रवाहाचा शेवट त्या शांतिमय चरणांजवळच आहे.
मग आपण इकडे एक हुशारीचं काम करायचं. आपण रोज या आठवड्यात 5 ते 10 मिनिटं बसून फक्त आपल्या गुरुजींच्या चरणांजवळ ध्यान देऊ किंवा त्यांच्या पादुकांवरती लक्ष केंद्रित करून डोळे बंद करून किंवा डोळे उघडे करून सुद्धा इतकंच आपल्याला करायचं आहे. आणि याचं तुम्हाला त्याच क्षणी चांगला, त्या आठवड्यामध्येच चांगला अनुभव बघायला मिळेल. तर आपण एक काय शिकलो इथे, तर एक आपण ब्रेथवॉच करू शकतो, श्वासांवरती ध्यान देऊ शकतो. दुसरी गोष्ट, विचार चंचल आहेत, ते येतील आणि जातील. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या गुरुजींच्या चरणांवरती लक्ष केंद्रित करणे येणाऱ्या 7 दिवसांसाठी. आपण पुन्हा पुढच्या आठवड्यात एक नवीन शिकवण घेऊन भेटू. आपल्या सगळ्यांचंच कल्याण हो, सगळ्यांचंच मंगल हो. नमस्ते.